ब्रिटिशांच्या काळामध्ये जे कायदे होते, म्हणजे थोडक्यात ब्रिटिशांच्या खानाखुणा आपल्याला सगळ्या पुसून टाकायच्या.
हं.
बऱ्याच वेळेला आपण वर्तमानपत्रातून वाचतो की काही बलात्काराचे खटले असतात, लगेच आपल्याला तीनशे शहात्तर आपल्या डोळ्यासमोर येतो.
शहात्तर.
तीनशे दोन जो होता पूर्वीचा I P C, तर इथून पुढं तो होणार एकशे तीन.
हं. बरं.
भादवी तीनशे दोन आता म्हणायचं नाही, भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन म्हणजे तो खुनाचा गुन्हा झाला.
हं. हं. बरं.
कलम फक्त बदललेत, बाकी त्याची डेफिनेशन तेवढी तशीच आहे, त्याची व्याख्या तशीच ठेवलेली आहे.
बरं. हं. हं, हं.
शंभर गुन्हेगार सुटले तरी चालतील, पण एका निरा निरापराध व्यक्तीला शिक्षा होता कामा नये.
बरोबर. हं, हं.
हे तर आपला बेस आहे कायद्याचा.
बरोबर.
आत्ताचे नवीन कायदे आम्ही आता वर ढोबळमानाने थोडंफार वाचतोय, तर त्यात असं दिसतंय की एखादा गुन्हेगार समजा आरोपी पोलिसांनी पकडला तर त्याला कशी शिक्षा देता येईल, त्या भोवती तो कायदा फिरताना असं दिसतोय नवीन.
हं. हं. बरं. नमस्कार. भारतीय फौजदारी कायद्यामधल्या बदलांच्या संदर्भात भारत सरकारने डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये काही बदल केले होते आणि त्याच्या संदर्भातली काही विधेयकं मंजूर करण्यात आली होती, जी विधेयकं राष्ट्रपतींच्या मंजुरीसाठी पाठवण्यात आली होती आणि आता त्याच्यावरती मंजुरी मिळालेली आहे आणि एक तारखेपासून त्याची अंमलबजावणी होणार आहे. या विधेयकांचा, या नवीन बदलांचा सर्वसामान्यांच्या आयुष्यावर कशा पद्धतीनं बदल होणार आहे किंवा जे न्यायव्यवस्था आहे त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं याच्यामध्ये बदल होणार आहेत, काय नेमकं होणार आहे सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये या कायद्यामुळं, या ज्या हे जे बदल आहेत याच्यामुळं खरंच न्याय मिळणार आहे का, हे आपण आज जाणून घेणार आहोत. हे सगळं जाणून घेण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट Milind Pawar. आज आपण त्यांच्याकडनं सर्व या ज्या नवीन कायदे लागू होणार आहेत, फौजदारी कायद्यांमधले जे बदल आहेत, तर त्याच्या संदर्भात आपण विस्तृतपणे आपण जाणून घेणार आहोत. सर, स्वागत आहे.
नमस्कार.
मला सुरुवातीलाच हे सांगा की या सगळ्या प्रक्रियेमध्ये फौजदारी कायद्यांमध्ये बदलाची नेमकी भारत सरकारला आवश्यकता का वाटली?
आता <clears throat> आवश्यकता का वाटली असं जर म्हटलं तर आपल्या भारताचे गृहमंत्री, केंद्रीय गृहमंत्री अमितजी शाह यांचं लोकसभेतलं आपण जर स्टेटमेंट पाहिलं तर त्यांचं असं म्हणणं होतं की ब्रिटिशांच्या काळामध्ये जे कायदे होते, म्हणजे थोडक्यात ब्रिटिशांच्या खानाखुणा आपल्याला सगळ्या पुसून टाकायच्यात आणि त्या पुसून टाकण्यासाठी आपल्याला काही कायद्यामध्ये बदल करावे लागतील.
बरं. हं.
त्यामध्ये बदल करणं अपेक्षित होतं, कारण जो काही आपला भारतीय दंडविधान होता किंवा सी आर पी सी होता त्यामध्ये काही कलम, काही सेक्शन्स असे होते की ते वापरत नव्हते.
हं. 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 हं.
काही कलमांच्या संदर्भात सुप्रीम कोर्टने वेळोवेळी ताशेरे ओढले होते की हे कलम तुम्ही का लावता, असे कलम कुठं काढणं गरजेचं होतं.
बरं. हं.
आणि म्हणून भारत सरकारला किंवा गृहमंत्री किंवा आत्ताच्या सरकारला वाटलं असेल की ब्रिटिशांच्या काळातले कायदे ते कुठेतरी बदलले पाहिजेत आणि त्या अनुषंगाने आमच्या माहितीप्रमाणे त्यांनी बरीच मोठी कमिटी बसवली.
ऑब्जेक्शन्स मागवले, कायद्यामध्ये काय बदल करायचे, सेक्शन कुठले बदलायचे, काही रिपील म्हणजे काही काढून टाकायचे, वगळून टाकायचे कायद्यातून, अशा पद्धतीने सगळं करून ते विधेयक त्यांनी मंजूर करून घेतलं. आणि म्हणून मला असं वाटतं म्हणजे की फक्त जुने जे काही कायदे होते ते ब्रिटिशांच्या काळापासून होते, त्यातले बऱ्याचशा कलमांचा वापरा वापर होत नव्हता, काही कलमांचा गैरवापर होत होता आणि ते कुठंतरी थांबावं असं वाटलं असेल आणि म्हणून त्यांनी ते सगळे कायदे बदलून एक जुलै दोन हजार चोवीसपासून नवीन कायदे आता फौजदारी कायदे अंमलात येत आहेत.
आता फौजदारी कायद्यामधले जे बदल आहेत तर ते लागू करणार म्हणजे खूप मोठ्या प्रमाणावरती काही चेंजेस पाहायला मिळतील. तर हे लागू करण्याची आत्ता सध्या कशी प्रोसेस सुरू आहे? कारण एक तारखेपासून जर लागू होणार असतील तर.
आता लागू करण्याची प्रोसेस म्हणजे असं आहे की सुरुवातीला भारत सरकारने जे काही आता कायदे बनवलेत, पहिला आपला होता भारतीय दंडविधान, Indian Penal Code. Indian Penal कोडला नाव बदलून नाव त्यांनी दिलं आहे भारतीय न्याय संहिता. पहिलं होतं criminal procedure code, C R P C, त्याला आता नाव दिलं आहे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता. आणि पहिला जो ब्रिटिशांच्या काळापासून होता तो होता एव्हिडन्स ॲक्ट, की ज्या न्यायालयीन प्रक्रिया ज्या पुराव्याच्या आधारे चालते तो तो एव्हिडन्स ॲक्ट, त्याचं नाव बदलून भारतीय साक्षीदार पुरावा अधिनियम. म्हणजे असे तीन कायदे, I P C, C R P C, evidence act, तर तिन्ही कायद्याचे नावं बदलले. आता नाव बदलल्यानंतर हे पूर्वीचे जे कायदे होते त्यातले काही सेक्शन्स त्यांनी वगळले आणि नव्याने सेक्शन्स केलेत. आता आपण जर एक ढोबळमानाने सर्वसामान्य विचार केला, समाजामध्ये रुचलेला, की समजा कुठेही खुनाचा गुन्हा दाखल झाला तर आपल्या डोळ्यासमोर लगेच तीनशे दोन कलम येतं.
बरोबर.
बऱ्याच वेळेला आपण वर्तमानपत्रातून वाचतो की काही बलात्काराचे खटले असतात, लगेच आपल्याला तीनशे शहात्तर आपल्या डोळ्यासमोर येतो.
शहात्तर
तर आता ते कायदे बदलून आम्हालाही बघावं लागतं, कारण कायदे आता नवीन आहेत सगळे, आम्ही आता कायद्याचे विद्यार्थी परत झालो आहे आता. तर त्यामध्ये तीनशे दोन जो होता पूर्वीचा I P C, तर इथून पुढं तो होणार एकशे तीन.
बरं.
भादवी तीनशे दोन आता म्हणायचं नाही, भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन म्हणजे तो खुनाचा गुन्हा झाला.
बरं.
तसंच ते तीनशे शहात्तर जो बलात्कारासंदर्भात होता, अत्याचारित पीडित महिलेवर झाल्यानंतर फिर्याद दिल्यावर जो गुन्हा दाखल व्हायचा आरोपीवर, तर तीनशे शहात्तर I P C भादवी तो जाऊन आता चौसष्ट भारतीय न्याय संहिता या कलमानुसार ते गुन्हे दाखल होतील. आता हे कायदे अंमलात आलेत, मार्केटमध्ये पुस्तक आलेत, आमचाही डिटेल अजून स्टडी काही झालेलं नाही. जसं आम्ही कॉलेजला असताना अभ्यास केला I P C, C R P C, आता पुन्हा एकदा अभ्यास करून त्या कलमांची कलमं फक्त बदललेत, बाकी त्याची डेफिनेशन तेवढी तशीच आहे, त्याची व्याख्या तशीच ठेवलेली आहे.
आता पुन्हा एकदा अभ्यास करावा लागतो. बरं.
मर्डर म्हणजे काय, फक्त कलम बदलला, पण खून म्हणजे काय, मोटिव्ह, ते मग कायद्याचे सगळे प्रकार आहेत, तर तेवढे त्यांनी बदलले आणि काही सेक्शन त्यांनी उडवले.
बरं. हं.
आता पूर्वी भारतीय दंडविधानमध्ये तीनशे सत्याहत्तर होता की अनैसर्गिक कृत्य करणं, ते पूर्ण त्यांनी काढून टाकले.
हं. हो, बरोबर. बरं बरं
आता तर त्याला वेगळा सेक्शन दिला आहे, तो आता मला ते बघावं लागेल.
बरं. पण अमित शहांचं जर आपण भाषण ऐकलं तर त्यांचा प्रामुख्यानं असा बोलण्याचा रोख होता की वसाहतवादी मानसिकतेतून आम्हाला मुक्त करायचं आहे समाजाला, देशाला, आणि त्याच्यामुळं आम्ही हे सगळं करतोय. तर हा अमित शहांचा दावा पटतोय का तुम्हाला? काय वाटतं याच्याबद्दल?
नाही, आता ते आता ब्रिटिश जाऊन आता झाले पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्य मिळून.
हां, बरोबर.
आता वसाहतवादी कायदा त्यांनी काढला असेल असेल अस्तित्वात होता, बरोबर आहे.
हं, हं, हं,
आणि तो जाऊन आता यांची भावना चांगली असेल की तो वसाहतवादी कायदा आपल्याला बदलून टाकायचा, पण आता हे जे काही कायदे नवीन येत आहेत याचा विचार जर केला तर पहिले कायदे आपले भारतीय दंडविधान, सी आर पी सी हे जर आपण पाहिलं तर ते बॅलन्स कायदे होते.
हं, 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 हं,
शेवटी कायद्याचं मूल तत्व आहे, शंभर गुन्हेगार सुटले तरी चालतील, पण एका निराप निरापराध व्यक्तीला शिक्षा होता कामा नये, हे तर आपला बेस आहे कायद्याचा.
हं. बरोबर. हं, हं. बरोबर.
आत्ताचे नवीन कायदे आम्ही आता वर ढोबळमानाने थोडंफार वाचतोय तर त्यात असं दिसतंय की एखादा गुन्हेगार समजा आरोपी पोलिसांनी पकडला तर त्याला कशी शिक्षा देता येईल त्या भोवती तो कायदा फिरताना असं दिसतोय नवीन, की त्याला म्हणजे दोषीच पकडायचा.
हं, हं. बरं. हं, हं, हं,
पहिलं म्हणजे कसं आहे, कोर्टापुढातून आरोपी गेला, <clears throat> दोषारोपपत्र झालं, चार फ्रेम झाला, तर त्याच्या विरोधात केस चालताना न्यायाधीश ठरवायचे हा खरंच दोषी आहे का नाही आहे.
हं. बरोबर.
कारण बऱ्याच वेळा आपण बघतो की आरोपी निर्दोष सुटतात.
हं,
निर्दोष सुटायला अनेक कारणं असतात, साक्षर फितूर होतात, पुरावाच काही नसतो, परिस्थिती ज्यांना पुरावा असतो, अनेक कारणामुळे सुटते.
हं. बरोबर. बरोबर. हं, हं.
पण जर एखाद्या आरोपीला जर खोट्या गुन्ह्यामध्ये समोरच्या पार्टीने अडकवलं असेल त्या नवीन कायद्यामुळं कारण नसताना त्याला शिक्षा व्हायला नको अशी कुठेतरी भीती वाटते.
बरं.
अजून मी आम्ही ते पाहिलेलं नाही, पण थोडं वरवर जर पाहिलं तर असं दिसतंय की त्या अनुषंगाने आरोपीला शिक्षा कशी होईल, कसं त्याला आतमध्येच ठेवता येईल या दृष्टीने प्रयत्न होताना दिसतोय का कसं दिसतंय?
हं. बरोबर. बरोबर. बरं. पण अमित शहांच्या मुद्दा बोलण्यामध्ये हा पण एक मुद्दा होता की अगोदरचे जे कायदे होते तर त्याच्यामध्ये मुख्यतः शिक्षा देण्याच्याच उद्देशानं जे काही प्रावधान होते तर ते ते तसे होते. परंतु आता आम्ही जे काय बदल करतोय तर त्याच्यामध्ये पीडित व्यक्तीला न्याय देण्याच्या उद्देशानं आणि पीडित पीडित व्यक्तीला न्याय देण्याच्या उद्देशानं आम्ही करत असल्यामुळं न्याय देणं जास्त आमचं प्राधान्य असेल त्याच्यामध्ये, असं त्यांनी सांगितलं आहे.
नाही
तर तुमचं तुम्हाला वाटतंय का तसं नक्की होणार आहे? कारण तुम्ही सांगताय की फार काय त्याच्यामुळे बदल नाहीत होणार.
नाही बरोबर आहे ना. आता नाही नाही बदल तर कुठलाच नाही आहे, पण जरी त्यांनी असं स्टेटमेंट दिलं असेल गृहमंत्र्यांनी की पूर्वीचा कायदा हा फक्त शिक्षा देण्याच्या उद्दिष्टानेच होता, आता आम्ही पीडिताला म्हणजे मग ती रेपमधली विक्टीम असेल किंवा एखाद्या खुनातलं ते घरातलं ते कुठलं म्हणजे ज्यांच्या घरात घडलं आहे ते कुटुंब असेल, तर पीडितांना न्याय देण्याच्या दृष्टीनेच आम्ही कायदा बनवतोय किंवा बनवलाय असं त्यांचं म्हणणं असेल तर पीडितेला न्याय देताय म्हणजे तुम्ही गुन्हेगाराला शिक्षा देताय ना परत.
हं, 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 बरोबर.
पण त्या पीडितेला न्याय देत असताना त्या पीडितेच्याच या बाजूने फक्त कायदा व्हायला नको असं सुद्धा थोडंसं ती भावना आहे. पण ते वाचल्यावर कळेल की कायदा नेमका कोणाच्या बाजूने झुकतोय. कारण समजा पीडितेला न्याय द्यायच्या दृष्टीने जर तुम्ही कायदा बनवला आणि त्या पीडितेने जर खोटी फिर्याद दिलेली असेल तर विनाकारण त्या ज्याच्यावर आरोप झाले, जो कोणी गुन्हेगार आरोपी असेल त्याच्यावर अन्याय होईल की नाही हे सुद्धा आपल्याला तपासून बघावं लागेल.
लग्नाचं खोटं आश्वासन देऊन जे लैंगिक संबंध प्रस्थापित केले जातात तर त्या कृतीला आता एका विशिष्ट प्रकारच्या गुन्ह्यामध्ये मध्ये समाविष्ट केलं गेलेलं आहे, त्याच्याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, आता भारतीय दंडविधान पाहिल्यापासून जर आपण पाहिला तर त्याच्यात तीनशे शहात्तर हा कलम होता.
बरोबर.
आता नवीन कायदे जर पाहिलं तर गँगरेप जर असेल तर गँगरेपला अटकपूर्वची प्रोव्हिजनच ठेवलेली नाही.
बरं.
ते चांगलं केलं समजा, त्याने अटकपूर्व घ्यायचंच नाही, डायरेक्ट अटकच. मग ते खरी केस खोटी काही ते न्यायालय ठरवेल. पण तीनशे शहात्तर I P C जो पुन्हा होता न होता तर त्यामध्ये अनेक व्हरायटी होती. बऱ्याच वेळेला दोन्ही पार्टीकडनं नॅचरली त्या गोष्टी घडून जातात.
बरं.
कुठंतरी ते वाद झाले की मग म्हणायचं की बाबा मला लग्नाचं आमिष दाखवलं की तुला घर घेऊन देतो म्हणालं आणि माझ्याशी असं असं गैरकृत्य केलं, माझ्या इच्छेविरुद्ध त्यांनी सगळं केलं आणि मग ते तीनशे शहात्तर लागायचं.
बरं.
आता हल्लीच्या काळात आता तो सेक्शन त्यांनी नवीनच केला आहे.
नो
पहिला शहात्तर होता, पण आता यांनी मला वाटतं सदुसष्ट भारतीय न्याय संहितेनुसार तो कलम त्यांनी सेपरेट केलाय. फक्त लग्नाचं आमिष दाखवलं, संबंध ठेवले, सदुसष्ट खाली तो आरोपी झाला भारतीय न्याय संहितेनुसार, म्हणजे रेप टाईपच.
बरं.
मग आता मग ह्याच्यामध्ये हे तपासावं लागेल की ज्या वेळेला त्या संबंधित आरोपीने त्या मुलीच्या म्हणण्यानुसार जर त्याला आश्वासन दिलं असेल, आता हे काही लिखित स्वरूपात नसतं, कुठंतरी बसलेलं असतं तर एकांतात इकडं तिकडं बोलता बोलता ठीक आहे मी तुझ्याशी लग्न करेल, मग त्याला काय ते वचन म्हणायचं का तोंडी करार म्हणायचा, हा सगळा आम्ही आत्तापर्यंतच्या केसेसमध्ये बघत आलोय.
बरोबर.
असल्या प्रकारचे आश्वासनं कोर्टापुढं कधी टिकत नसतात, कारण ते ऑन रेकॉर्ड कुठंच काही नसतं.
बरं. बरोबर.
हा मुलगा म्हणतो मी असं कधी बोललोच नव्हतो, कारण ती मुलगी पण मेजर असते.
मग ते प्रूव्ह कसं होणार?
नाही, मग ते प्रूव्ह करणं अवघड असतं ना, कारण तुम्ही सर्वोच्च न्यायालय उच्च न्यायालयांचे अनेक प्रकारचे निकाल जर वाचले तर त्या निकालामध्ये असं दिसून येतं, न्यायमूर्तीने असं म्हणले की ज्या वेळेला ती संबंधित मुलगी मेजर अठराच्या वर जाते, वेल एज्युकेटेड आहे, तर ती राहते कशी, किती शिकलेली आहे, कुठं राहते, तर तिला ते पूर्ण नॉलेज असतं की आपण काय करतोय, आपण कोणासोबत फिरतोय, काय करतोय, हे तिला नॉलेज असतं. आणि अशा नॉलेज असणाऱ्या मुलीने जर काही कुठं काही संबंध ठेवले आणि उद्या बलात्कार झाला म्हणून जर फिर्याद दिली तर त्या फिर्यादीला काही अर्थ नाही, असं मुंबई उच्च न्यायालयाचे अनेक निकाल आहेत. त्यामुळे ते सिद्ध होत नाही की फक्त लग्नाचं आमिष दाखवलं आणि म्हणून लग्न केलं नाही आणि माझ्याशी संबंध ठेवले म्हणून तो रेप झाला, असं कधीच सिद्ध होत नाही.
एखाद्या दोन केसमध्ये झाला असेल तर त्या प्रत्येक केसच्या परिस्थितीवर सगळं अवलंबून असतं सगळं.
हं. मग ह्या बदलामुळे फार काय त्या गुन्ह्यामध्ये काय फरक पडेल असं तुम्हाला वाटत नाही?
नाही, काही फरक पडणार नाही, कारण शेवटी हा दोघांमधला करार असतो.
बरं.
असा करार असतो की त्याला विटनेसच कोणी नसतो.
बरं.
आता कुठंतरी ते मुलगा मुलगी ओळख होती, कुठंतरी बागेत फिरायला गेले, कुठंतरी भेटले, काहीतरी झालं, मग गोड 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 बोलत बसतात.
हं. हं. हं.
तुमच्या आमच्यासारखे भरपूर बघत असतो, पण आपल्याला काय माहिती ते काय बोलतात. त्या बोलण्या बोलण्या तो म्हणतो आणि त्याच्या मनात वेगळा स्वार्थ असतो.
बरोबर. हं. हं.
कधी कधी त्या मुलीला माहिती आहे हा खोटं बोलतोय, पण मग ते त्या एज ग्रुपमध्ये त्या गोष्टी घडून जातात आणि ते विकोपाला गेले की मग शेवटचा हत्यार म्हणजे काय, बलात्कारची कंप्लेंट देऊन टाका.
हं. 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 हं.
बऱ्याचशा केसेस तर रेकॉर्डवर येत पण नाहीत, ते दोघे नाथ सोडून देतात, विषय संपतो.
बरं.
पण पोलीस स्टेशनला गेले की मात्र हे सुरू होतं.
बरं. हं.
पण न्यायालयीन प्रक्रियेचा विचार केला तर शेवटी त्याला पुरावा असल्याशिवाय शिक्षा देता येणार नाही आणि या गोष्टीला कुठलाच पुरावा नसतो.
हं. खरं. हं. आता अजून एक ह्या बदलांमधून महत्त्वाचा एक मुद्दा चर्चेत येतोय की फाशी जर एखाद्या आरोपीला डिक्लेअर झाली असेल तर त्याच्यासाठी अगोदर काही सामाजिक संस्था म्हणा किंवा त्याच्या वतीने इतर काही लोक दयेसाठी अर्ज करू शकत होते राष्ट्रपतींकडे. मात्र आता फाशीची ज्या व्यक्तीला आरोपीला शिक्षा झाली तर फक्त केवळ त्याच व्यक्तीला अर्ज करता येईल असं आता नवीन बदलांमधून दिसून येत आहे. तर याकडे तुम्ही कसं पाहताय?
आता त्यामध्ये नवीन तरतूद केली की ज्या गुन्हेगाराला फाशीची शिक्षा सुनावली आणि शेवटी राष्ट्रपतींच्या समोर ते मर्सी पिटिशन जर गेलं तर त्यामध्ये फक्त ह्याच ज्याला ते झाले तोच करू शकतो.
हं. बरोबर. बरोबर.
पूर्वीच्या काळामध्ये अनेक संस्था, संघटना, प्रत्येकाचा त्यामध्ये पॉलिटिकल अजेंडा असतो, कुठल्या जातीचा, धर्माचा, कशातून काय घडले, असे प्रत्येकाचे इंटरेस्ट होते.
बरोबर. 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 हां. हं.
त्यामुळे तसं ते फक्त त्या आरोपीलाच तो अधिकार ठेवला आहे. एक दृष्टीने न्याय न्यायाच्या हेतूने ते बरोबर केले, कारण बाकीचं कोणाचं काही येतच नाही ना.
पण हे तुमच्या हां, हां.
मग कुठली तरी संघटना येणार नाही ना, मग आमच्या हा संघटनेचा कार्यकर्ता होता, खोटे आरोप केले, त्याला दया दाखवा, असे जे काही संघटना बाकीचे थर्ड पर्सन त्यामध्ये यायचे आणि त्या प्रक्रियेला विलंब व्हायचा तो कुठेतरी कमी होईल.
हं. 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 हं.
त्यामुळे ते केलं आहे तसं ते माझ्या वैयक्तिक दृष्टिकोन असा आहे की ते बरोबर आहे, त्याला म्हणजे काय हार्म काहीच नाही त्याने कोणालाच काही.
हं. हं. बरोबर. आता याच्यामध्ये अनेक देशविघातक कृत्य जे करणारे लोक असतात त्यांच्याकडनं ज्या ज्या पद्धतीचे कृत्य केले जाते तर त्याच्या संदर्भात नेमके काय बदल होणार आहेत? त्यांना कडक शिक्षा होऊ शकते का किंवा त्यांच्यावरती या सगळ्या बदलांमुळे वचक निर्माण होऊ शकतो का?
पर पूर्वी म्हणजे देशद्रोह, आता देशद्रोहाचा आपण विचार केला तर देशद्रोहाच्या गुन्ह्यांखाली अनेक निष्पाप लोकांना अडकवलं हे आपण वेळोवेळी पाहिले.
हं. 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 बरोबर, बरोबर.
म्हणून त्यांनी आता ह्या तो I P सीमधला तो कलमच ओढून टाकला आहे.
हो, बरोबर.
आता नवीन मला वाटतं भारतीय न्याय संहितेनुसार कलम एकशे चोपन्न का काहीतरी की देशाच्या विरोधात तुम्ही स्टेटमेंट दिले तर तुमच्यावर कारवाई होईल.
हं. हं.
म्हणजे शेवटी जो देशद्रोहाचा गुन्हा होता त्याची दुसरी कॉपी झाली, म्हणजे तुम्ही थोडक्यात काही बोलायचंच नाही.
हं. बरं. हं.
म्हणजे देशाच्या विरोधात म्हणजे थोडक्यात ते नंतर काय होईल, तुम्ही सरकारच्या विरोधात बोलले म्हणजे तुम्ही देशाच्या विरोधात बोला, असं त्यातनं अर्थ काढून खोट्या केसेस दाखवायला सुरू व्हायला नको अशी भीती एक वकील म्हणून मला वाटते.
हं. सरकारच्या विरोधात काय बोलायचं? हं. बरोबर. आज पोलीस कोठडीच्या बाबतीतही आता काही बदल होणार आहेत. तर अगोदर पंधरा दिवसांची पोलीस कोठडी दिली जायची, मात्र आता पोलीस कोठडीच्या संदर्भात काय नेमके बदल होणार आहेत?
आता पूर्वीच्या विचार केला तर पूर्वीच्या काळामध्ये जास्तीत जास्त चौदा दिवस आणि नंतर जसे मग ताडामध्ये मध्ये ॲक्ट आला, ताडा पण गेला, नंतर मोका आला, तर मोकामध्ये जवळपास साठ दिवस नव्वद दिवसापर्यंत पोलीस कस्टडी त्या त्या कायद्यानुसार त्यांनी त्या तरतुदी होत्या.
ओके. हं, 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 हं. बरोबर, बरोबर.
पण आता ह्यांनी असं केलं आहे की चौदा दिवस काढून तीस आणि मॅक्झिमम साठ दिवस पोलीस कस्टडी पोलिसांना घेता येईल, हा अधिकार पोलिसांना दिला आहे.
हं. साठ दिवस. बरं.
यामध्ये दुसरा असा बदल केला आहे की पूर्वीच्या काळात आज आरोपीला पकडला, न्यायालयासमोर नेला, की आम्हाला डिटेल तपास करायचा, आम्हाला सात दिवसाची मिळावी, चौदा दिवसाची मिळावी.
हं. बरोबर. हं.
कोर्टाला असं वाटलं की बरोबर ह्याला एक पाच दिवस द्यायला पाहिजे, मग पाच दिवस कोर्ट देणार.
हं.
पण आता पोलिसांना असा अधिकार दिला आहे, तीस दिवसामध्ये तुम्ही पहिले पाच दिवस घ्या, परत तुम्हाला असं वाटलं आठवडाभराने परत दोन चार दिवस घ्या, परत दोन चार दिवस घ्या, म्हणजे अशी ती प्रोव्हिजन करून ठेवली.
हं.
त्यामुळे पोलीस त्या आरोपीचा तीस दिवसात साठ दिवसात कधी पण कस्टडी घेऊ शकतात.
हं. अच्छा.
असं एकंदरीत त्या अभ्यास थोडासा वाचल्यानंतर असं कळतंय आणि ते धोकादायक आहे.
हं. बरं.
कारण जर तीस दिवसाची मॅक्झिमम पोलीस कस्टडी तुम्ही केली तर तीस दिवस मग तो कुठलाही गुन्हेगार आरोपी असेल एकदा पकडला की तीस दिवस त्याला जामीनच होणार नाही.
हं. हं. बरं.
कारण समजा कोर्टाला असं वाटलं की याच्यामध्ये तीस दिवस नाही, एक दिवसाची ठीक आहे, एक दिवस पी सी दिली, दुसऱ्या दिवशी तो न्यायालयीन कोठडीत गेला, दुसऱ्या दिवशी आम्ही अर्ज केला की आम्हाला जामीन द्यावा, पोलीस लिहून देणार की आम्हाला अजून आमचा तपास चालला आहे, तीस दिवसाचा आम्हाला अधिकार आहे, म्हणजे त्या आरोपीला तीस दिवस जामीनच मिळणार नाही.
हं. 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 बरं. हं.
हे कुठंतरी चुकलं आहे, शंभर टक्के चुकलं आहे आणि ते म्हणजे आरोपीवर ते अन्याय होणार.
हं. हं.
मग कधी चुकून जर एखादा अडकला असेल तर तो मग तो अडकलाच, अशा पद्धतीचं ते थोडंसं अन्याय करणार आहे आणि त्यावर आता काहीतरी थोडाफार होईल, त्यावर आवाज उठेल आणि काहीतरी भविष्यात होईल असं वाटतंय.
हं. खोट्या गुन्ह्यामध्ये. बरं. बरं, पण आता आपण हे जे सगळं बोलतोय तर हे सगळं न्याय मिळवून देण्यासाठी सगळा विषय सुरू आहे. न्यायालयीन प्रक्रिया यामुळं जलद होईल असंही सांगितलं जातं एका बाजूला. तुम्हाला खरंच वाटतं का की हे अशा पद्धतीनं जर कायद्यांमध्ये बदल झाल्यामुळं न्यायालयीन प्रक्रियेत नेमके काय बदल होतील आणि न्याय लोकांना लवकर मिळू शकेल का?
आता हा एक तसा तसा महत्त्वाचा विषय हा जलद न्यायाच्या संदर्भात.
हं. बरोबर.
आपण जसं आपण जसं कायदे कडक केले म्हणजे गुन्हेगारीच नष्ट झाली असं होणं शक्य नाही.
हं. बरोबर.
तुम्ही कायदे किती कडक करा, त्यामुळे तुम्ही ह्या कायद्यामध्ये तरतुदी जरी केल्या की नवीन कायद्यात असं दिसतंय की एकदा ट्रायल सुरू झाली, खटला सुरू झाला की पंचेचाळीस दिवसात तो संपवावा असं काहीतरी त्यात निर्देश आहेत.
हं. हं. बरं. हो.
पण दुसऱ्या अंगाने विचार केला, आज जवळपास नाही म्हटलं तरी मी बत्तीस वर्ष प्रॅक्टिस करतोय,
हं.
गव्हर्नमेंट सरकारकडनं न्यायपालिकेकडे बघण्याचा दृष्टिकोन हा निगेटिव्ह असतो.
हं. बरं.
सगळ्या न्यायालयांची अवस्था, तिथं फर्निचर नाही, वकिलांना बसायला जागा नाही, ज्याच्यासाठी न्यायालय ठेवले पक्षकार त्यांना बसायला जागा नाही, ते कुठे इकडे तिकडे बसलेले असतात, पिण्याची पाण्याची सोय नाही.
हं. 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 हं.
आणि खटले जे लांबतात ते काय फक्त न्यायाधीश किंवा वकील किंवा पोलीस यामुळे तो लांबत नसतो.
हं. हं.
त्यांना बसायला जागा व्यवस्थित पाहिजेत, हाताखाली स्टाफ पाहिजे.
हं.
आता समजा आज एखादा खटला सुरू झाला, न्यायाधीश आहेत आणि साक्षर पण आला आहे, पण सरकारी वकील आजारी आहेत, तारीख पडली, सरकारी वकील पण आहेत, न्यायाधीश पण आहे, विटनेस पण आहे, आरोपीचे वकील आजारी पडले,
हं. हं. पुढची तारीख. हं. पुढची तारीख.
सगळं जुळून आले, न्यायाधीशच आजारी पडले. अशा अनेक गोष्टी ते खटला पुढं जायला.
हं.
म्हणजे फक्त कायदा बदलला आणि तुम्ही ते लवकर संपवा असं जर तुम्ही केलं तर त्याने ते काही फरक पडणार नाही. जी वेळ लागतो तो वेळ लागतोच. जाणीवपूर्वक जर कोणी लांबवलं तर ते पण लगेच कळतं. पण अशा बारीक बारीक गोष्टी असतात, त्याला आमच्या भाषेत पळवाटा म्हणतात, ॲडजन करण्यासाठी, तहकूब करण्यासाठी अनेक गोष्टी असतात.
हं.
बऱ्याच वेळेला पक्षकार असतो की नाही नाही साहेब तुम्ही टाकला पुढे, एक एक पाच सहा महिने जाऊ द्या पुढे अजून, ते गेले की ॲटोमॅटिक आमचं कॉम्प्रोमाइज होईल, रागाच्या भरात केले, अशा गोष्टी असतात.
हं. बरं. बरं. हां. बरं.
आता क्लायंटची इच्छा आहे पुढे टाकलायचं, मग न्यायाधीश किंवा आम्ही म्हणायचं नाही नाही तू चालवच, संपवच, कारण आम्हाला माहिती आहे सहा महिने थांबला तर शंभर टक्के मिटणार, दोन पार्ट्या परत एकत्र येणार, समाजामध्ये व्यवस्थित राहणार.
हं. हं. हं.
मग अशा वेळेला एक मॅटर संपवायचं बघायचं का पेंडिंग ठेवायचं बघायचं?
हं.
आणि जर पेंडिंग ठेवलं तर न्यायव्यवस्था जलद नाही, लवकर निकाल लागत नाही, असं कसं म्हणता येईल?
हं. हं. हं.
त्यामुळं खोलात जर जाऊन पाहिलं तर अनेक गोष्टींमुळे हे प्रकरणं प्रलंबित राहतात. कायद्यात तरतूद केल्याने त्यात काही फरक पडणार नाही, एक वकील म्हणून मला असं वाटतं.
म्हणजे दुसरी बाजू एक अशी आहे की जलद न्याय देण्याच्या, म्हणजे घाईघाईत न्याय देण्याच्या प्रक्रियेमध्ये एखाद्या वेळेस चुकून एखाद्या व्यक्तीवरती अन्याय अत्याचार होऊ शकतो का, अन्याय होऊ शकतो का?
आहेच ना, जे त्या ती म्हणच जस्टिस हरिड जस्टिस म्हणजे
हं.
जलद न्याय दिला तर एखादं नुकसान हे होतंच.
हां, बरोबर.
कारण ज्या वेळेला न्यायालयासमोर खटला सुरू होतो तर त्या संबंधित आरोपीला, आता फौजदारीचं चाललं मी फौजदारीचं बोलतो, तर त्या संबंधित आरोपीला संपूर्ण ऑपॉर्च्युनिटी दिली पाहिजे.
हं, हं. हं, हं. हं.
तुमच्या लक्षात असेल ज्या वेळेला ते कसाबचं प्रकरण घडलं सव्वीस अकरा मुंबईमध्ये, तर शेवटी कसाबला सुद्धा सरकारला वकील द्यायला लागले.
हं. हं, हं.
का?
बरोबर, बरोबर.
तुझी काय असेल ते असेल बाजू, म्हणजे मला असं दिसतंय ढोबळमानाने मला चॅनलला दिसतोय फायरिंग करतोय, स्वतः न्यायाधीश टी व्हीला बातम्या बघतायत, वकील होऊन आम्ही बघतोय, आणि म्हणून लगेच त्याला दिला ना अडकवलं असं होत नाही.
बरोबर. हं. हं. हं.
त्याला त्याची संधी द्यायलाच लागते कायद्याने.
हं.
त्याला वकील नसतील तर सरकारने वकील द्यायला लागते, म्हणून नुसती घाई करून चालत नाही.
बरं. हं.
प्रत्येक टप्प्यातून जाऊन हा निकाल होतो आणि तो परिपूर्ण निकाल असतो, असं एक वकील म्हणून मला वाटतं.
हं. पण सर, अजून एक याच्यामध्ये <laughs> असा एक मुद्दा येतो की जर का कालमर्यादा नसेल तर हे वर्षानुवर्ष चालत राहतात खटले, तारखेवर तारख्या पडत राहतात. काय वीस वर्ष चालतात खटले, काय तीस वर्ष चालतात, पंधरा दहा असे वर्षानुवर्ष चालत राहतात. याच्यामुळं सर्वसामान्य लोकांचा न्यायालयीन प्रक्रियेवरचा विश्वास कमी होतोय. मग कालमर्यादा ठरवणं किंवा कालमर्यादेमध्ये निर्णय देणं हे योग्य आहे की नाही, किंवा ह्याच्या दृष्टीनं पावलं टाकायला पाहिजेत की नाही?
बऱ्याच वेळाला असं होतं की एखादा खटला समजा डिस्ट्रिक्ट कोर्ट सत्र न्यायालयासमोर प्रलंबित आहे आणि ते प्रकरण जर उच्च न्यायालय गेलं तर उच्च न्यायालय तुम्हाला असं गाईडलाईन तुम्हाला टाईम लिमिट घालून देतं की तुम्ही हा खटला तीन महिन्यात संपवा, चार महिन्यात संपवा.
बरोबर. बरोबर.
त्यावेळेला तो खटला बरोबर चालतो.
बरोबर.
पण बऱ्याच वेळाला मी आत्ता जसं बोललो की दोन्ही पार्टीपैकी एखादी पार्टी इंटरेस्टेड असते की ते तुम्ही थोडंसं प्रोलॉंग करा, पुढं पुढं जाऊ दे, त्यात त्यांचा फायदा असतो, मिटणार असतं. त्यामुळे ते टाईम लिमिट हे पक्षकारांनीच घातलेलं असतं. वकिलांचा आमचा काय दोष नाही. आमच्या वैयक्तिक अडचणी असतील तर आम्ही न्यायाधीशांना सांगतो की माझी पर्सनल अडचण आहे, मी आज चालू शकत नाही.
बरोबर
ॲडजन झालं मॅटर तर आजचं उद्या, उद्याचं परवा होईल, पण ते वर्षानुवर्ष दहा दहा वर्ष चालत नाही असं होत नाही. आता मीच त्या प्रकरणामध्ये होतो, तेलगी प्रकरण जर पाहिलं तर सात जून दोन हजार दोनचा तो सी आर ए बंद गार्डन पोलिसाला दाखल झाला.
बरोबर बरोबर.
आज दोन हजार चोवीस वज उजाडलं, आजही तो खटला पेंडिंग आहे. अनेक आरोपी त्यातले गेले, एक्सपायर झाले, तरी आजही तो खटला चालू आहे.
बरोबर,
त्यात काही जुने पोलीस ऑफिसर, काही पॉलिटिकल आमदार, माजी मंत्री, आजही त्यांच्या विरोधात पोलीस अधिकारी, खटला आजही चालू आहे.
अधिकारी
मग आता तो जर तुम्ही जाऊन तिथं पाहिलं तो का लांबतोय, तिथं गेल्यावरच कळते ते कोण लांबवतो आणि का लांबतोय. ह्याच्यापासून समाजाला काही कुठली हानी नसते. न्याय. आणि मग आमचं तर असं म्हणणं आहे की सामान्य माणसाचा, शेवटच्या माणसाचा न्यायपालिकेवर आजही विश्वास आहे. त्याला असं वाटतं की आपल्याला न्यायालयात गेले की न्याय मिळणार, मग पोलिसांनी अत्याचार करू द्या, समाजात कोणाकडनं होऊ द्या, पण न्यायालयात गेले की न्याय मिळणार. ही भावना आजही आहे.
पण सर, न्याय न्याय वेळेत मिळणं पण गरजेचं आहे ना सर, कारण एखादी वर्षानुवर्ष जर एखादी केस चालू राहिली, आता जसं तुम्ही सांगितले की काय आरोपी डेथ होते, कोणी साक्षीदाराची डेथ होते, खटला कमजोर होतो, एवढं सगळं वर्षानुवर्ष वाट पाहून न्याय मिळेल याची खात्री नसते. मग अशा परिस्थितीत कालमर्यादा ठरवणं योग्य आहे की नाही?
नाही नाही बरोबर आहे की न्याय वेळेत मिळाला पाहिजे, समोरच्या पार्टीवर अन्याय होता कामा नये हे वकील म्हणून मला पटतं. पण मग ह्या जर तुम्ही अपेक्षा ठेवल्या तर तुम्ही दुसऱ्या आमच्या अपेक्षा पूर्ण करा ना. आज आमचे न्यायाधीश ज्यांच्याकडून आपण न्यायाची अपेक्षा करतो त्यांना अक्षरशः बसायला जागा नाही.
बरं.
दहा बाय दहाच्या रूममध्ये टेबल, खुर्ची, वकिलांना बसायला जागा नाही, तर पक्षकार कुठेतरी अडचणीत थांबलेला असतो. अशा ठिकाणी ते वातावरण तसं असेल, तुम्ही अपेक्षा कसं करणार की न्याय फास्टमध्ये मिळायला पाहिजे.
बरोबर. बरोबर.
एका जागेमध्ये एका न्यायाधीशांच्या पुढं शंभर दोनशे केसेस दिवसाला चालू असतात.
बरोबर.
म्हणजे थोडक्यात सगळं हे तुम्ही बिल्डिंग बिल्डिंगची संख्या वाढवली पाहिजे, सरकारी वकिलांची संख्या वाढवा, कितीतरी न्यायाधीशांच्या संस्था आमच्या रिक्त आहेत त्या वाढवा, आणि मग अपेक्षा ठेवा की न्याय जलद मिळाला पाहिजे. न्यायाधीशच एवढे ओव्हरबर्डन झाले, एवढ्या केसेस आहेत, त्यामुळे ते सगळ्यांना ते सवय झाली, न्यायाधीश, वकील, पोलीस, ते आपल्याला माहिती आहे आज काय होणार आहे.
हं.
आणि सकाळी अकराला न्यायालय सुरू झालं आणि एखादा विटनेस जर बॉक्समध्ये घातला साक्षीदार, तर तो जर सुरू झाला तर कंप्लीट दोन वाजेपर्यंत चालतं, म्हणजे जेवणाच्या सुट्टीपर्यंत.
हं, हं. हं. हं.
दोन नंतर मग जामीन, बाकीच्या गोष्टी, म्हणजे त्या दिवसामध्ये एकच विटनेस आणि आठ केसमध्ये जरी विटनेस असतील तर ते परत जातात, कारण न्यायालयाला वेळच नाही ना.
हं. बरोबर.
म्हणजे हे सगळं जर वाढवलं तर तुमचं म्हणणं बरोबर आहे की न्याय हा लवकर मिळाला पाहिजे आणि समोरच्या व्हायला पाहिजे.
हं.
तर यामुळं दोष कोणाला देणार तुम्ही?
हं.
आता सरकारने हे का देत नाही तर त्या सरकारच्या अडचणी त्यांना माहिती, पण आमच्या अडचणी ज्या आहेत न्यायपालिकेत आम्ही काम करतो, हे कुठेतरी मांडणार म्हणजे हाच प्रकार आहे सगळा.
बरं. हं. बरं.
तुम्ही सिलेक्टेड समजा जिथं दहा न्यायाधीश आहेत तिथं तुम्ही पन्नास न्यायाधीशाची नेमणूक करा, पन्नास सरकारी वकील द्या, पोलीस स्टाफ चांगला द्या, न्यायालयाचे कक्ष मोठे मोठे द्या, फटाफट कशा चालत नाही आपण बघू मग केसेस, ते होत नाही ना.
हं. हं.
ते
हं. सर, गेल्या काही दिवसांपासून आपण बघितलं असेल तर ते फसवून लग्न करण्याचे प्रकार वाढलेले आहेत, फसवून लैंगिक संबंध प्रस्थापित करण्याचे प्रकार वाढलेले आहेत, तशा प्रकारच्या केसेस अनेक समोर आलेल्या आहेत. तर आता ह्या कायद्यांमध्ये जे बदल करण्यात आलेले आहेत तर याच्यामुळं काय अशा विशिष्ट वर्गांना, काही विशिष्ट व्यक्तीला टार्गेट केलं जाऊ शकतं का, लक्ष केलं जाऊ शकतं का, तुम्हाला काय वाटतं?
विशिष्ट वर्गाला टार्गेट केलं जाईल असं नाही म्हणता यायचं, कारण आजही ते प्रकार चालू आहेत.
हं. हं.
एखाद्याला टार्गेटच करायचं आणि खोट्या गुन्ह्यात अडकवायचं, त्याला अनेक प्रकारच्या आयडियाज असतात.
हं.
त्यामुळे ह्या कायद्यात जरी तसा बदल केला तरी पण स्पेसिफिक कायद्यात प्रोव्हिजन तशी केली तर शंभर टक्के मग त्याचा गैरवापर वाढेल.
हं. हं. बरं.
दोन व्यक्तींमधला हा करार आहे, हा लग्नाचं आमिष दाखवलं त्यातनं तो सगळा प्रकार घडला.
हं. हं.
त्यामुळे त्या ती भावना अशी असते त्यावेळेला का तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या संघटनेचा, हे काही ते दोघंही बघत नाही.
हं. हं.
त्यातनं तो सगळा प्रकार घडलं घडून जातो आणि त्यामुळं विशिष्ट कोणाला तरी टार्गेट केलं जाईल असं मला वाटत नाही.
हं. हं.
पण कायदा जर तसा आला की त्याचा गैरवापर मात्र वाढेल एवढं निश्चित आहे.
हं. बरं.
म्हणजे असं वाटलं की एखाद्याला ह्याच्यामध्ये लाटकवायचा, अडकवायचा, तर मी समजा एखाद्या पॉलिटिकल पार्टीचा मी लीडर आहे आणि अपोजिटला कोणीतरी आहे, मग त्या मागे द्यायचं काहीतरी लावून दे तक्रार.
हं. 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 बरं.
ते प्रकार आजही चालू आहेत, ह्या मार्गाने चालू असतात.
बरं.
पण तसं कायद्यातच तरतूद केली तर त्याचा गैरवापर वाढणार आणि कोणाला तरी टार्गेट केलं जाईल.
हं. बरं. सर, अजून आता मला हे विचारायचं आहे, आता हे जे बदल होणार आहेत तर याच्यामध्ये पोलिसांच्या अधिकारांमध्ये काही बदल होणार आहेत का, किंवा त्यांना काही एक्स्ट्रा अधिकार मिळत आहेत का याच्यामध्ये, असं काय तुमच्या निदर्शनास येत आहे का?
आता वरवर जर आम्ही ते वाचलं ना आत्ता तर त्यानुसार असं वाटतंय की पोलिसांच्या डोक्याचा त्रास उलट वाढला आहे.
हं. बरं.
कारण त्यामध्ये एक तरतूद अशी दिसती, अजून ते क्लिअर करतोय आम्ही, वाचतोय सगळं, की एकदा फिर्यादीने फिर्याद दिली.
हं. हं. हं.
आता पूर्वी कसं आहे, झिरोने गुन्हा दाखल व्हायचा.
हो.
आता इथं काहीतरी घटना घडली, घाईघाई घाईघाईत मी कोथरूड पोलीस स्टेशनला गेलो, झिरोने गुन्हा दाखल झाला, मग कळलं की हे कॅम्पमध्ये घडलं, मग तिकडे झिरोने पाठवून द्यायची.
हं. हं. हं.
पण आता कायद्याचा बदल जर पाहिला तर नवीन कायदे झिरोची प्रोव्हिजनच करून टाकली.
हं. बरोबर.
मग ह्याचा तोटा कसा होणार?
हं.
समजा आता घटना इथं घडली, आणि समजा मी पॉलिटिकल लीडर आहे, मला माहिती आहे ह्या हद्दीमध्ये जो P I A C P D C P माझेच माझेच लोक आहेत, माझे मित्र आहे, चांगले संबंध आहेत, गुन्हा इकडं दाखल करून घ्यायचा आणि तिकडे तपासाला पाठवून द्यायचा.
हं. हं. बरोबर. हं. बरं.
हे प्रकार भविष्यात वाढू शकतात.
सर, मॉब लिचिंगच्या प्रकरणं गेल्या काही दिवसांमध्ये आपण बघितले तर दिसून आले होते. आता सध्या तसं प्रकरण घडून येत नाही आहे, मात्र काही प्रकरणं आपल्याला निदर्शनास आले होते ज्याच्यामध्ये जमावाकडनं काही लोकांची हत्या करण्यात आल्या. मग अशा आता फौजदारी कायद्यांमध्ये जे नवीन बदल होत आहेत तर त्याच्यामध्ये याच्या संदर्भात काय नेमक्या तरतुदी असणार आहेत आणि मॉब लिचिंग करणाऱ्यांना यामुळे आळा बस आळा बसू शकेल का?
बरोबर, मागाशीच मी वाचलं, थोडं वरवर वाचलं, तर नवीन कायद्यानुसार मॉब लिंचिंग जर झालं तर त्या मॉबमध्ये जेवढे सापडतील ते सगळ्यांना दोषी धरायचं.
हं. बरं.
मग हे कुठंतरी शेवटी तो मॉब असतो, मॉबमध्ये नेमकं कोण असतं हे कोणालाच माहीत नसतं.
बरोबर. बरोबर. हं.
पण मग होणार काय, आता समजा मला असं वाटलं त्या मॉबमध्ये मी होतो, माझा काही संबंध नाही, पण मला तुम्ही हे करताना मग मी दहा लोकांचे नाव घेऊन टाकायचे, हे हे होते सगळे, मग तुम्ही सगळ्यांना दोषी लटकवणार का, तुम्ही सगळ्यांना शिक्षा देणार का?
हं. हं. बरं. हं. हं.
त्यामुळे ते मॉब लिंचिंगला शेवटी मॉब लिंचिंग कसं आहे, कुठल्या तरी जातीच्या धर्माच्या विरोधात विनाकारण हा ह्या जातीचा आहे ना, ह्याला ठेचून मारा, असले प्रकार घडले.
हं. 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 नाही, पण बऱ्याच गावांमध्ये याच्यामध्ये आपण बघितलं असेल तर चोर सम चोर म्हणून पकडतात, मग त्यांना सगळं गाव मारतं, मग त्याच्यामध्ये हे होतं. मग आता याच्यामध्ये शेवटी तपासाचा भाग असणारच ना सर, की जसं की आता तुम्ही म्हणाले की मी दहा जणांची नावं घेईल, पण ते तपासामध्ये उघड होईलच ना.
नाही नाही तपासामध्ये उघड होईल म्हणजे तपास म्हणजे कसं आहे, समजा मॉब लिंचिंग कुठंतरी घटना घडली, शंभर दोनशे लोकांचा जमा होता आणि कोणीतरी चोर चोर समजून एखाद्या साधूला मारला, अशा घटना घडल्यात.
हं. हं, हं. हो, घडले, पालघरमध्ये घडलं प्रकरण.
मग त्यावेळेला काय करतात, मग शंभर दोनशे संशयित म्हणून एफ आय आर दाखल होती. मग संशयित म्हणजे काय, आणि त्या गावात समजा सी सी टी व्ही नाही, मग ते इकडून तिकडून तपास करतात, तू कोण होतं रे, तो होता तो होता, खा खात्री करतात, हा बाहेरगावी होता ना, होता इथं ना, द्या आतमध्ये टाकून.
बरं. हं. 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 हं.
मग शेवटी ते पोलिसांच्या हातामध्ये गेलं ना, कारण एफ आय आर शंभर दोनशेची आहे, म्हणजे किमान शंभर एक लोक त्यांना अटक केली पाहिजे.
बरोबर. बरोबर. हं. बरोबर.
खरे तर कोणी सापडत नाही, सी सी टी व्हीचा पत्ता नाही, आणि मॉबमध्ये कोणाची नावं कोणाला माहीत नसतात.
हां. हं. बरोबर.
मग संशयावरनं एकमेकाचा को ॲक्यूज सह आरोपीचं नावं घेईल त्यांना तुम्ही आरोपी करणार, आणि ते जर आरोपी केले आणि नवीन कायद्यानुसार जर तुम्ही सगळ्यांना दोषी धरणार असेल तर हे कुठंतरी आरोपीवर अन्याय करणार आहे असं मला वाटतं.
हं. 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 तर धन्यवाद सर. हे होते Milind Pawar. अतिशय साध्या सोप्या भाषेमध्ये सर्वसामान्यांना समजेल अशा भाषेमध्ये त्यांनी नवीन जे फौजदारी कायद्यांमधले बदल आहेत जे एक जुलैपासून लागू होणार आहेत देशभरामध्ये, तर त्या बदलांच्या संदर्भात सर्वसामान्यांच्या दृष्टीनं कशा पद्धतीनं फरक पडू शकतो, न्यायालयीन प्रक्रिया कशा पद्धतीनं यापुढे असणार आहे, याबाबत त्यांनी अतिशय समर्पक असं विश्लेषण केलेलं आहे. सर धन्यवाद परत एकदा. तुर्तास आपण इथंच थांबूयात. धन्यवाद.